लातूर येथील पी व्ही आर चौकाजवळ भर रस्त्यावरती करण्यात आली हत्या. सोबत असणाऱ्या महिलेवरही प्राणघाती हल्ला. नेमके हल्ला करणारे आरोपी कोण आणि कोणत्या कारणावरून हल्ला करण्यात आला, तसेच मृत व्यक्ती कोण, याबाबतची माहिती जाणून घेऊयात. हल्ल्यात मृत पावलेला तरुण हा वय वर्षे सदोतीस, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर. त्यांचे नाव अनमोल केवटे असे होते. तसेच सोबत असणारी महिला मैत्रीण सोनाली सुखदेव भोसले, वय वर्षे सत्तावीस, राहणार अंत्रोळी. घटना आहे बुधवारी मध्यरात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाची. अनमोल केवटे आणि त्यांची मैत्रीण सोनाली भोसले हे भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या मेळाव्यानिमित्त लातूर येथे आले होते. समितीची बैठक आटपून रात्री सुमारे बारा वाजून पंचेचाळीस वाजता खडगाव स्मशानभूमीजवळ रिंग रोड येथे मागून येणाऱ्या एका भरधाव गाडीने कट मारली. गाडीचे नंबर एम एच सव्वीस तेवीस छप्पन असे आहे. त्यानंतर ती क्रुझर गाडी अगदी एका फिल्मी स्टाईलने अनमोल याच्या इर्टिगा गाडीसमोर लावण्यात आली. वादावादातच अनमोलवर चाकूने मानेवरती आणि गळ्यावरती वार करण्यात आले, तेव्हा तो तिथेच जागेवरती कोसळला. त्यानंतर आरोपी तिथेच थांबले नाहीत. सोबत असणाऱ्या सोनालीवरही छातीत तीन वेळा आणि पाठीवरती दोन वेळा भोसकण्यात आले. त्यानंतर आरोपी तेथून पसार झाले. घटनास्थळी पोहोचणारे प्रदीप पाटील खंडापूर, राष्ट्रीय अध्यक्ष भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांच्या माहितीनुसार प्रदीप पाटील हे हेही मीटिंगला आले होते. कार्यकर्त्यांचे निवासाची सोय भक्ती शक्ती आणि रुक्मिणी मंगल कार्यालयात करण्यात आली होती, परंतु उशीर झाल्यामुळे वॉचमन गेट उघडला नव्हता, त्यामुळे ते तिथून निघाले होते. तेव्हा हे दोघे रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावरती आढळून आले. त्यावेळी एक क्रुझर गाडी ही पी व्ही आरच्या दिशेने सुसाट गेली. त्या गाडीचा पाठलागही करण्यात आला, परंतु ती गाडी सापडली नाही. त्यानंतर प्रदीप पाटील यांनी आपल्या गाडीत दोघांना टाकून रुग्णालयात नेले, परंतु अनमोलचा मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. घडलेली घटना ही अत्यंत क्रूर आणि निर्दयी आहे. घटनेची माहिती मिळताच अनमोल याचे मित्रपरिवार आणि गावातील लोक यामध्ये दुःखाचे वातावरण बनलेले आहे. भेटलेल्या माहितीनुसार ही घटना फक्त एक रस्त्यावरील गाड्यांच्या चकमकीमुळे झाली अशी वाटते, परंतु एवढ्याशा कारणावरून हत्या होईल हे काही पचत नाही. नागरिकांच्या म्हणण्यानुसार त्यांचं कट रचून हत्या करण्यात आली आहे असे त्यांचे म्हणणे आहे. असे वाटण्याचे कारणही तसेच आहे. यापूर्वी अनमोलला तडीपार करण्यात आले होते. तसेच मंद्रुप पोलिसात खंडणीसह पाच गुन्हे दाखल होते.
अशा प्रकारची पार्श्वभूमी असल्यामुळे अनमोल याचा प्लॅनिंग करून हत्या करण्यात आली या गोष्टीला तोंड फुटत आहे. कोणत्या गोष्टीमुळे ही घटना घडली लवकरच हे आपल्याला समजेल. पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांनी दिलेल्या माहितीनुसार खून प्रकरणात वापरण्यात आलेली जीप ही जप्त करण्यात आलेली आहे. जीप ही विष्णू शिवाजी मामगडे याची आहे. त्याप्रसंगी जीपमध्ये विष्णूसोबत मंथन मामगडे हा त्याचा चुलत भाऊ आणि शुभम पतंगे व आणखी एक अज्ञात व्यक्ती होता. त्यातील शुभम पतंगे याला अटक करण्यात आलेली आहे.